नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहणार आहोत जेवणाची लचत वाढवणारी ही मिरची कशी बनवायची. तर ही मिरची जरा वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. त्याची टेस्टसुद्धा तितकी जबरदस्त आणि वेगळी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर चला आपण इथे आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची, किसून घेतलेला इथे आपण लसूणसुद्धा घालून घेतलेला आहे. लसूण थोडासा फ्राय करायचा, त्याचमध्ये जिरेसुद्धा घालून घेतले. जिरे अगोदर घालू नका, जास्त करपल्या जातील. तर त्यानंतर आपण इथे लसूण चांगला थोडासा फ्राय झाला, कच्चापणा गेला की यामध्ये एक वाटी भाजून घेतलेला दाण्यांचा कूट घालून घेतलेला आहे. थोडासा जाडसर रवाळ आपण कुटून घेतलेला आहे. जास्त बारीक दाण्याचा कूट इथे आपल्याला वापरायचा नाही, कारण आपण खात असताना मिरची दाताखाली शेंगदाण्याचा कूट छान लागतो, थोडासा रवाळ असेल तर. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ इथे घालून घ्यायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. जास्ती आपल्याला यामध्ये कुठलेही मसाले वापरायचे नाही आहेत, कारण आपल्याला मस्त अशी चटपटीत चव हवी असेल तर यामध्ये मी सिक्रेट काय घातलं आहे ते सुद्धा पहा. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. यामध्ये कोथिंबीर घालायची. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. थंड होण्यासाठी आता हे कढईमधून आपल्याला काढून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग पटकन थंड होतं. तर आपलं स्टफिंग आपण काढून ठेवलं, त्याचबरोबर ह्या अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या ज्या आहेत ते कट करून घ्यायच्या आहे. आतमधलं बीसुद्धा तुम्ही काढून टाकू शकता. तर तुम्हाला एक मिरची मी कट करून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ती मिरची जी आहे ते कट करून घ्यायची आहे आणि त्यामधलं जे काही बी असेल ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्तच तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही बी नाही काढलं तरीसुद्धा चालेल, कारण बी जास्त प्रमाणात तिखट असतं, त्यामुळे ते काढून टाकलेलं आहे. आणि आता याच पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्याला जे आहे ते कट मारून त्यामधलं मी बी काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपला मसालासुद्धा चांगला असा थंड झालेला आहे. तर आता आपल्याला सर्वात पहिले या मिरचीमध्ये मसाला पूर्णतः भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ती मिरची हे करून यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर असा कडेपर्यंत आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा मिरचीमध्ये मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे. तर इथे आपण मिरचीमध्ये पूर्ण कडेपर्यंत मसाला भरून घेतला, तिला थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे मसाला आपला बाहेर येणार नाही. तर याच पद्धतीने सर्व मसाला जो आहे तो मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी एक लिंबू घेतलेला आहे, हेच आहे आपल्या मिरची बनवण्यामधलं सिक्रेट. तर आता ते कुठं यूज करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे दोन चमचे पुन्हा तेल घालायचं आहे पॅनमध्ये.
तेल थोडंसं गरम झालं की यावरती आपल्याला ह्या भरून घेतलेल्या सर्व मिरच्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहे. मसाला ज्या बाजूने आपण कट मारलेला आहे ती बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायची आहे. आता यावरती अर्धा भाग लिंबाचा वरतून मिरचीवरती पिळायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात अशाच प्रकारे वरतून पिळून घेतला. आता राहिलेला अर्धा लिंबू खालच्या साईडने पिळायचं. तुम्ही जर कधी दह्यामधली मिरची खाल्ली असेल तर तुम्हाला लक्षात येतच असेल की आपण लिंबू पिळल्यानंतर सुद्धा आपली ही म मिरची जी आहे ते कोणती टेस्ट देणार आहे. त्यानंतर लिंबू पिळून झाल्यानंतर एका ताटामध्ये मी थोडंसं पाणी आणि ते ताट त्यावरती ठेवलेलं आहे, जेणेकरून आपली मिरची छान अशी शिजल्या जाईल पण ती करपणार नाही. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनिटांसाठी मी मिरचीवरती झाकण ठेवलं होतं आणि मिरच्या छान अशा भाजलेल्या आहेत. आता ह्या मिरच्याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचं आहे. तर मिरचीला थोडीशी जागा कमी पडत असल्यामुळे मिरची थोडीशी अशी वरती राहत आहे, पण मी व्यवस्थित याला असं पलटवून घेणार आहे. तर सर्व मिरच्या ज्या आहेत ते याच पद्धतीने आपल्याला अशा पलटवून घ्यायच्या आहे आणि छान खालच्या बाजूला सुद्धा त्या फ्राय झाल्यात, तर तुम्ही पाहू शकता. सर्व मिरच्या पलटवून झाल्यानंतर पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं पाण्यासहित आणि वाफवून घ्यायच्या. दोन्ही साईडने सुंदर अशा आपल्या मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आहा, अक्षरशः पाहता क्षणी तोंडाला पाणी येते आणि लिंबू घातल्यानंतर त्याचा वाससुद्धा तितकाच सुंदर येत आहे. तर लगेच जेवायला बसावं अशी आपली इथे मिरची तयार झालेली आहे. तर ही भरून मसाला भरून मिरची तयार केलेली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भरलेली मिरची नक्की बनवा. अगदी सहज सोप्या पद्धतीने पाच ते दहा मिनिटात तयार होणारी ही मिरची आपल्या जेवणाची लचत नक्कीच वाढवणार आहे.